इस तरह जी खबाबदारी घेतली पाहिजे ती त्यांनी आयुष्यावर घेतली महिलांची अन्याय होती पण सोळापुरकारांच्यासाठी आपली जबाबदारी आहे ही भूमिका त्यांनी कधी शोधली जाईल आणि त्याच्यात त्यांना हा जग तेवढ्या अगत्याने व्यक्ती झाली आहे आपण आपल्या भाषणामध्ये सामाजिक ऐक्याच्या संदर्भाने काही पोस्ट स्पर्श केला राज्यात देशातली जी सध्याची स्थिती आहे त्याकडे आपण कशा पद्धतीनं बघतो आणि सामाजिक सोलापूरचा आदर्श करावा असं आपण म्हणाला काय नेमका संदर्भात असतो रहज याचा उल्लेख सहस्य हे शहर सामाजिक नेहमी एका विषयाला आहे काही शक्ती जाती धर्मामध्ये अंतर निर्माण करण्याचा जाणीवपूर्वक प्रयत्न करतात देशाच्या ऐक्यावर तो आघात आहे अशा वेळेला काही सगळं काही समाज आपली राष्ट्रीय जबाबदारी लक्षात घेऊन एकवाक्यता एकता याच्या सर्ज आणि त्याच्यामध्ये सोळापूर्ण हा करावा लागेल जे निवडणुका झाल्या त्याच्या निकाल आहे ते आपल्याला अपेक्षित होतं का कशा पद्धतीचा हा निकाल म्हणायचा जे आमची माहिती वेगळी निकाल वेगळा हवा निकाल लागलेला त्याचा स्वीकार करायचा असतो पण काल मी एक बोललो

आणि खालच्या निवडणुकीत पैशाचं वाटप होतं हे ऐकायला मिळतं पण सरकारच्या वतीनं सोळा महिला अर्जाला दहा हजार रुपयाची रक्कम देणं हे कधी आम्ही ऐकलं नव्हतं त्याचे काही फराव आहेत का नाही

जो विचार जी त्या पक्षाचे सर्वच निश्चित घेऊन आणि आणि साहित्याचे धोरण हा विचार राज्याचे नगर परिषदेच्या निवडणुका होत आहेत आपण असं म्हणाल की भाजप व्यतिरिक्त इतर पक्षांशी आघाडी करण्यात काही हरकत आहे नेमकं कोणाकोणाशी आघाडी घेऊ शकते याच्यामध्ये दोन्ही राष्ट्रवादी एकत्रित निर्णय घेऊन या निवडणुका स्थानिक येतो यापूर्वी कधी नगरपालिकेचा निवडणूक याच्यात आम्ही लोक कधी पडलो आणि जास्तीत जास्त ट्रान्सपोर्ट देतो खालच्या निवडणुकीत येतो स्थानिक नेतृत्व एकत्र येतात ते सर्व आणि त्यामुळं साधारणतः जिथे एकत्र येता येईल पण हेच असताना भाजप यांना राज्याचे केलं असेल तर ते योग्य साहेब शरद पवारांच्या पक्षाचं अस्तित्व संपुष्टात आलं आहे असं राधाकृष्ण विखे पाटील म्हणतात आणि युतीसाठी वगैरे हो जे प्रयत्न आहेत त्यासाठी आहेत असं देखील म्हणतात त्यांचं साहेब आता सायकरत सामाजिक अनेक प्रश्न निर्माण झालेत आपण उल्लेख केला ते का तरुणांना आपल्याला पत्र लिहिलं होतं तरुण शेतकरी मुलांचे लग्न व्हायला तयार नाहीये आपण या सामाजिक निर्माण झालेल्या प्रश्नाकडे आपण कशा पद्धतीने बक्ता राज्यातले अनेक तरुण यांच्या अविवाहित राहतात या सगळ्याबद्दल नाही विचारतेत विस्तार केले नाही आता करताले जो सेन्स ची पण ही जर स्थगिती नेता आणि या नेता अहि चा शेवटचा प्रश्न विधानसभेला तुमच्या विचारामुळे या जिल्ह्यामध्ये सहा आमदार निवडून आले निवडून आलेले लोक तुमच्या पक्षाच्या चिन्हावर आले पण निवडून आल्यानंतर जी त्यांची जी भूमिका आहे ती वेगळी आहे की तुम्हाला दुःखदायी वाटत नाही का तुम्ही आणि आमचं अनुभव वेगळी असं नाही एखाद्या प्रश्नावर एखादं वेगळं होणार हे मानलं त्यांनी तर त्याचा फार खरं जाऊ शकतो पण जे आमदार निवडून आले ते ज्या धोरणाचा पक्षाचा विचाराचा प्रश्न येतो त्यावेळेला ते चौकशीच्या बाहेर नाही साहेब खरंतर ज्या पद्धतीचं कार्यकारण सुरू आहे स्थानिक जे पक्ष आहेत प्राते पक्ष त्यांचा अस्तित्व स्वतःचा असं पाहायला मिळतं बिहारच्या निवडणुका असतील महाराष्ट्राच्या असतील ज्या पद्धतीने त्यांनी निवडणुका लढलेल्या आहेत

शिषयी सामने से आणि त्यावर तुम्ही न्याय दे शिषयेशी विचार उपस्थित साहेब आपल्याच पक्षाचे आमदार जे आहेत आपल्याच पक्षातल्या खासदारांवरती नाराज आहेत की असं म्हणतात की मोहळ नगर परिषदेची जबाबदारी थेट सिर मोहते पाटलांना दिली आहे आमदार राजूकरे म्हणतात साहेब